सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
786 नंबरच्या अँटिक नोटांना कोट्यवधीचं मूल्य असल्याचं आमिष दाखवून स्वतः फसलेला, मग आर्थिक तोटा भरून काढण्यासाठी खोट्या लुटीचा बनाव रचणारा राकेश बाविस्कर अखेर पोलिसांच्या ताब्यात अडकलेला आहे. नोव्हेंबर 2024 पासून मेहता is bank नावाच्या यूट्यूब चॅनलवर शेअर मार्केट आणि अँटिक नोटांचा प्रचार होत होता. 500 रुपयांची 786 नंबरची नोट 20 लाखात तर 100 रुपयांची विशेष सिरियल असलेली नोट 1 लाखात खरेदी केली जाईल असं सांगून बाविस्करकडून तब्बल 9,50,000 रुपये उकळण्यात आले. रक्कम देऊनही व्यवहार होत नसल्याचं लक्षात आल्यानंतर बाविस्करनं कामगार संघटनेच्या पगारातील 15 लाखांची लूट झाल्याचं बनावट नाट्य घडवून आणलं. मात्र CCTV footage, mobile location आणि अन्य पुराव्याच्या आधारे पोलिसांनी कटाचा पर्दाफाश केला. पिंपळगाव पोलिसांनी संशयितांकडून काही नोटा जप्त केल्या असून मेहता आणि ममता कंपनीशी झालेला त्यांचा संपर्कही तपासात उघड झालेला आहे. संशयित राकेश बाविस्करला न्यायालयात हजर केलं असता 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अझर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.